हिवाळ्याच्या दिवसात प्रत्येकाच्या घरी गरमागरम पदार्थ चहाबरोबर खाल्ले जातात. गारठ्याच्या वातावरणात बाजारात ताज्या भाज्या मोठ्या प्रमाणात मिळतात. हिरवेगार मटारही स्वस्त मिळतात. मटारचा सीझन सुरू झाला की मटारची भाजी, पुलाव, खिचडी, उपमा, बिर्याणी ज्यात त्यात मटारचा वापर केला जातो. त्याचबरोबर पकोडे म्हटल्यावर प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. त्यामध्ये सध्याच्या थंडीच्या वातावरणात मस्त गरमागरम ख पकोडे खाण्याची मजा काही वेगळीच. तर आज आपण बघणार आहोत वाटीभर मटारची कुरकुरीत भजी. त्यासाठी आपण इथे वाटीभर मटार घेतलेले आहेत, त्यात दोन मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि हे मिश्रण आपण जाडसर वाटून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, जास्त फाईन अशी पेस्ट करू नका मटारची. आता इथे आपण एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्यात हे वाटलेले मटार घालून घेऊया. तुम्ही मिरचीला ऑप्शन म्हणून लाल तिखटाचाही वापर करू शकता, पण हिरवेगार मटारचा रंग छान येतो म्हणून मी इथे मिरचीचा वापर केलेला आहे. आता हे मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर आपण त्यात दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. तांदळाच्या पिठाने भजी छान कुरकुरीत होतात. त्याचबरोबर जितकं ह्या मिश्रणात मावेल तेवढं आपण डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालून घेणार आहोत. साधारण पाच ते सहा चमचे आपण इथे बेसन घालून घेणार आहोत. आता हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया. हिवाळ्यात उपलब्ध असलेला मटार हा मुख्य घटक म्हणून ऋतूसाठी आवश्यक असलेल्या या स्वादिष्ट पदार्थामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. आता आपण ह्या मिश्रणात चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. परत एकदा मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि थोडं थोडं पाणी घालून मिश्रण भिजवून घेऊया. हे मिश्रण जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर आपली भजी तेल पितील, तेलकट होऊ शकतात ही भजी. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं आपण हे मिश्रण भिजवून घेणार आहोत. स्वादासाठी थोडंसं जिरंही आपण ह्यात घालून घेतोय.
हे बघा, इतपत ह्या पिठाची आपण कन्सिस्टन्सी ठेवणार आहोत. आता आपण तेल तापत ठेवलेलं होतं. तेल तापलं की त्यात आपण ही भजी चमच्याच्या साहाय्याने सोडून घेऊया आणि मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. बाहेरून खमंग आणि आतून मऊ असं मस्त ही मटारची भजी चहासोबत खूप भारी लागतात. इतर वेळी आपण फ्रोझन मटार घरी आणतो, पण हिवाळ्याच्या दिवसात ताजे मटार खाण्याची मजा काही वेगळीच. संध्याकाळच्या वेळी चहाबरोबर खाण्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणात मटारची कुरकुरीत भजी नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आपली ही मटारची खमंग खुसखुशीत अशी भजी तळून तयार झालेली आहेत. तुम्ही त्याचा रंग बघू शकता, छान असा गोल्डन ब्राऊन रंग त्याला आलेला आहे. ह्या भज्यांमध्ये आपण हळदीचा किंवा तिखटाचा वापर केलेला नाही आहे. हळदीने भजी करपण्याची शक्यता असते, त्याला एक वेगळासा रंग येतो, म्हणून आपण हळदीचा वापर केलेला नाही आहे. हिवाळ्याच्या दिवसात ताजे मटार खाण्याची मजा काही वेगळीच. तर ह्या सीझनला वाटीभर मटारची करा कुरकुरीत भजी, बाहेरून खमंग आतून मऊ मस्त, चहाबरोबर खा गरमागरम मटार भजी. ही कुरकुरीत भजी तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत देखील सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.